भाईंदरमधून आहे. तलाव रोड परिसरामध्ये आज अचानक बिबट्यानं शिरकाव केला आणि मोठी खळबळ उडाली. मानवी वस्तीत आलेल्या या बिबट्यानं एका कुटुंबावर हल्लाही केल्याची प्राथमिक माहिती समोर येते. या घटनेनंतर परिसरात सध्या भीतीचं, दहशतीचं वातावरण पसरलेलं आहे आणि स्थानिक नागरिकांनी बिबट्याची दृश्य मोबाईल कॅमेऱ्यामध्ये चित्रित केलेली आहेत. हा बिबट्या थेट एका इमारतीमध्ये शिरला आणि व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल, पोलीस, वनविभागाला तातडीनं कळवण्यात आलंय. प्रशासन सतर्क झालंय. बिबट्याच्या इथल्या या वावरामुळे नागरिकांना आता घराबाहेर न पडण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. सध्या परिसरामध्ये शोधमोहीम बिबट्याची सुरू आहे. बिबट्याला सुरक्षितपणे पकडण्यासाठी, त्याचा रेस्क्यू करण्यासाठी वनविभागाचं पथक कार्यरत आहे आणि मानवी वस्तीत बिबट्या शिरल्या त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. बिबट्याला पकडण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहे. आपण पाहतोय या मधल्या भागामध्ये बिबट्याला पकडण्यासाठी टॉर्चचा उपयोग केले जाते. शिड्या लावलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये बघ्यांची देखील गर्दी आहे आणि सर्व परिसरातल्या नागरिकांना आपापल्या घरामध्येच थांबण्यासाठीचं आवाहन करण्यात आलंय. तर पहिल्या आपल्याला भागामध्ये दिसतंय हा बिबट्या कॅमेऱ्यामध्ये चित्रित झालाय. पहिल्या मजल्यावर हा बिबट्या शिरलेला होता. त्याचप्रमाणे आधी गल्लीमध्ये त्याचा हा सगळा मुक्त वावर दिसतोय बिल्डिंगच्या परिसरामध्ये. त्यानंतर त्याने एका कंपाऊंड वॉलवर उडी मारली आणि तिथून त्या पुढच्या सोसायटीमध्ये शिरल्यानंतर पहिल्या मजल्यावर हा बिबट्या गेला. तर काय नेमकं या सगळ्या परिसरामध्ये बिबट्या आल्यानंतर घडलं, आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अश्विनी कुमार पांडे यांनी.
ये जो हिस्सा है, इसी हिस्से में तेंदुआ मौजूद है और यहाँ पे वन विभाग की टीम आप जो है सेफ्टी गियर्स पहन के आएगी। लोकल पुलिस यहाँ पर मौजूद है ताकि यहाँ पे लोगों की भीड़ खत्म की जा सके। देखिए यहाँ पे जो आप खिड़की देख रहे हैं, जहाँ पे फायर ब्रिगेड की टीम इस वक्त मौजूद है, इसी <clears throat> कमरे के अंदर तेंदुए के होने की जानकारी है। अब सवाल यह है कि इस खिड़की को निकालकर ही जो फायर विभाग और साथ ही जो वन विभाग की टीम है वो अंदर जाएंगी, क्योंकि अंदर वो मौजूद है। अगर दरवाज़ा खोलते हैं तो वापस उसके भागने की संभावना बढ़ेगी और यही कारण है कि यहाँ से अंदर जाने की पूरी तैयारी की जा रही है। 4 से 5 लोग जो घायल हुए हैं उन्हें अस्पताल में एडमिट कराया गया है। पारिजात नामक ये सोसाइटी है, देखिए जहाँ पर इस वक्त ये तेंदुआ मौजूद है। यहाँ पे जो वन विभाग से जुड़े अधिकारी इनसे बातचीत करने की कोशिश करते हैं। शेख साहब हैं। सर, ये जानना चाहूँगा कि
अभी तो चलो
जी चलिए, देखिए फिलहाल अधिकारी जो है नहीं बात कर रहे हैं, लेकिन जो कोशिश है वो जल्द से जल्द सेफ्टी जो है यहाँ के लोगों को सेफ करने की कोशिश चल रही है।
ये जो पूरा हिस्सा है यहाँ से लोगों को खाली कराया गया है ताकि कोई बाहर ना रह सके। इसी इमारत की पहली मंजिल के एक दरवाजे के अंदर तेंदुए के होने की जानकारी है और वहाँ पर लोग कोई जाए नहीं, इसका संज्ञान लिया जा रहा है। ये जो पारिजात की बी विंग है, इसी बी विंग में मौजूद है फर्स्ट फ्लोर पे। धीरज कोहली यहाँ के स्थानीय सीनियर इंस्पेक्टर हैं। सर, क्या जानकारी दे सकते हैं आप?
ऑपरेशन चालू।
ऑपरेशन चालू है। देखिए, ऑपरेशन फिलहाल चल रहा है और कोशिश है कि जल्द से जल्द यहाँ से तेंदुए को निकाला जाए और इसके लिए वन विभाग पूरी तरह से तैयार है। कैमरा पर्सन मंगेश के साथ अश्विन पांडे, जी मीडिया, मुंबई।
तर भाईंदरमध्ये बिबट्याची सध्या एक दहशत या संपूर्ण भागामध्ये आहे. सर्व रहिवाशांना आपापल्या घरामध्ये थांबण्याचे आदेश दिलेले आहेत. कोणी बाहेर पडू नये इमारतीच्या बाहेर, अशा प्रकारे आदेश दिलेले आहेत, आवाहन करण्यात आलंय. तर बिबट्याची दहशत या संपूर्ण परिसरामध्ये सध्या दिसतीये आणि वन विभागाची टीम पोहोचली आहे, अग्निशमन दलाची टीम त्या ठिकाणी आहे, त्याचप्रमाणे पोलीस कर्मचारी सुद्धा या ठिकाणी मदतीसाठी पोहोचलेत. त्यामुळे या बिबट्याला बाहेर कशा पद्धतीने काढलं जातं हे बघणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. हा संपूर्ण दाटीवाटीचा असा हा सगळा इमारतींचा परिसर आपल्याला पाहायला मिळतोय. पारिजात सोसायटीच्या बी विंगमध्ये पहिल्या मजल्यावर सध्या हा बिबट्या आहे आणि त्याला पकडण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत.
यहाँ पे तेंदुआ घुसना अपने आप में बहुत अचरज की बात है। फायर ब्रिगेड की टीम तो पहुंची, लेकिन वन विभाग काफी समय हो चुका है, देरी से पहुंच रही, इसे कैसे देखते हैं?
देखिए, सबसे पहली बात ये कि सबके लिए ये बहुत ही एक आश्चर्यजनक है क्योंकि जहाँ जिस बिल्डिंग में अभी बिबट्या आया है वो 3 किलोमीटर पेरीफेरी शहरी भाग है, यहाँ सांप तक नहीं आते और बिबटिया का आना तो बहुत बड़ी बात हो गई है। तो स्वाभाविक है कैसे आया, इतनी बड़ी बड़ी, इतनी टावर, इतने बड़े रोड और 24 घंटा रोड पे लोग रहते, फिर भी आया तो क्वेश्चन मार्क है।
तर पण या प्रतिक्रियेमध्ये ऐकलं की इतक्या दूरपर्यंत हा बिबट्या आलाच कसा या संदर्भात आश्चर्य व्यक्त केले जाते. आमचे प्रतिनिधी प्रथमेश तावडे सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत. प्रथमेशकडून आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. प्रथमेश, बिबट्याला पकडण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. अत्यंत दाटीवाटीचा हा सगळा भाग दिसतोय. पारिजात सोसायटीच्या बी विंगमध्ये पहिल्या मजल्यावर सध्या बिबट्या आहे आणि त्या दृष्टीने पकडण्याचं काम सुरू आहे. काय नेमके आता पुढचे तपशील येतात?
नक्कीच पारिजात जी इमारत मगाशी मी देखील सांगितलं असेल त्या बिल्डिंगच्या पहिल्या मजल्यावरती हा बिबट्या आहे. मोबाईल कॅमेऱ्यामध्ये दृश्यांमध्ये आपण पाहतोय हा पहिल्या माळ्यावरती बिबट्या दिसून येतोय. ज्या ठिकाणी या बिबट्याने हल्ला केला त्या कुटुंबाचे जे सदस्य जखमी झाले होते त्यांना देखील खिडकीच्या सहाय्याने बाहेर काढण्यात आलेलं आहे. ही बिल्डिंग सध्या बंद केलेली आहे आणि वन विभाग असेल किंवा महापालिकेचं फायर ब्रिगेडचे जवान असतील ते या बिबट्याला पकडण्याचे प्रयत्न करतायत. खरं तर तिथल्या स्थानिक नागरिकांना हेच आव्हान असेल की सुरक्षेची काळजी घ्या, गरज असेल तरच घराबाहेर पडा, कारण की या बिबट्याला पाहण्यासाठी आजूबाजूचे नागरिक आहेत ते मोठ्या प्रमाणात गर्दी करतायत. सर्व जण रस्त्यावरती उतरलेले आहेत. प्रशासन देखील त्यांना आवाहन करते की स्वतःची काळजी घ्या, तरी देखील काही लोक जी आहेत ती ऐकायचं नाव घेत नाहीयेत. या बिबट्याच्या हल्ल्यात जी काही जखमी होते त्यांना रुग्णालयात दाखल केलेलं आहे आणि त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. फॉरेस्टची टीम असेल किंवा फायर ब्रिगेडची टीम असेल ही या बिबट्याला आता पकडण्याचे प्रयत्न करतायत. अनुपमा,
अगदी प्रथमेश, अश्विन कुमार पांडे यांनी काही वेळापूर्वी या ठिकाणाहून आढावा घेतला, तोही आपण आधी पाहूया.
इस वक्त मैं पारिजात सोसाइटी के बाहर हूं और आपको तस्वीर दिखाता हूं। देखिए, यहाँ पर वन विभाग की टीम पूरी तरह से तैयार हो रही है। जो तमाम सेफ्टी गियर्स हैं वो वन विभाग की टीम ने जो है पहन लिए हैं और आपको बता दें कि जब ये अंदर जाएंगे उस वक्त सुरक्षित रहें, इसका पूरा जो है संज्ञान लिया जा रहा है। अन्य जो टीमें हैं वो भी तैयार हो रही हैं। संजय गांधी नेशनल पार्क की ये टीम है। मैं इस तरफ दिखाना चाहूँगा, ये जो हाथ का हिस्सा है ये पूरी तरह से कवर हो, चूंकि तेंदुए ने जो अभी अटैक किया कुछ लोगों पर, उनके हाथों पर बहुत गहरे जख्म हैं, ये हिस्सा जो है कवर है। इसके अलावा पैर के पास आप देखिए बाकायदा सेफ्टी गियर पहना गया है ताकि कोई भी अगर तेंदुआ अटैक करने की कोशिश करता है तो जो वन विभाग की टीम है सुरक्षित रहें। संजय गांधी नेशनल पार्क से जुड़े ये जवान हैं जो इस वक्त पारिजात सोसाइटी में आपको दिखा दे, इसी पारिजात सोसाइटी के अंदर तेंदुआ इस वक्त गया हुआ है और उसे बाहर लाने की पूरी कोशिश है। आपको बता दें कि इस गली के अंदर ही एक बिल्डिंग के कमरे में उसे कैद किया गया है। उस कमरे के बाहर वो आ ना सके, इसका पूरा ध्यान दिया जा रहा है। इस हिस्से में ही, इस गली में सबसे पहले तेंदुआ जो है दिखाई दिया था और जिसके बाद उसे पूरी तरह से कंट्रोल कर लिया गया है, एक कमरे में कैद कर लिया गया है। 4 लोग इसमें घायल हुए हैं जिन्हें फिलहाल इलाज के लिए जो है इस वक्त मैं पारिजात सोसाइटी के बाहर हूं और आपको तस्वीर दिखाता हूं। देखिए, यहाँ पर वन विभाग की टीम पूरी तरह
तर पारिजात सोसायटीच्या बाहेर वन विभागाच्या टीमकडून कशी जय्यत तयारी केली या संदर्भात अश्विन पांडे आमचे प्रतिनिधी आपल्याला सांगत होते. प्रथमेश तावडे आमचे Zee 24 तासचे प्रतिनिधी आणखी सविस्तर माहितीसह आपल्याबरोबर सध्या उपस्थित आहेत. जाणून घेऊया प्रथमेशकडून आणखी पुढचे तपशील काय नेमके आहेत. प्रथमेश, शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत, जसं की आता अश्विनीने सांगितलं की वन विभागाच्या टीमनं पूर्ण तयारीनिशी आता या ठिकाणी पोहोचलेत. बिबट्याला पकडण्यासाठी त्याला ट्रँक्युलाइज करण्याचा प्रयत्न केला जाईल, मात्र हा बिबट्या दिसतो आहे का किंवा काय नेमके पकडण्याच्या दृष्टीने काय सध्याचे प्रयत्न सुरू आहेत?
अनुपमा, बघा, हा बिबट्या जो सध्या परिजात बिल्डिंगच्या पहिल्या माळ्यावरच्या एका खोलीत आहे असं कळतंय. ही संपूर्ण इमारत आहे, इथल्या लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलेलं आहे. बिबट्याच्या हल्ल्यापासून वाचण्यासाठी योग्य ती काळजी घेतली जाते. वन विभागाची टीम आहे ती संपूर्णपणे जे सेफ्टी किट असते ते घालून या बिबट्याला पकडण्याचे प्रयत्न करतायत. मात्र स्थानिक नागरिक देखील आहेत ते मोठ्या प्रमाणात रस्त्यावरती उतरलेले आहेत. या नागरिकांना आवाहन असणार आहे की स्वतःच्या जीवाची काळजी घ्या. बिबट्या नेमका कशा पद्धतीने हल्ला करेल हे काही सांगता येत नाही. हा बिबट्या जो आहे हा आजूबाजूच्या जंगल परिसरातून इथे आला असावा असा अंदाज बांधण्यात येतोय. खरं तर आपण राज्यभर पाहतोय अनेक बिबट्यांचे हल्ले वाढलेले आहेत. सुदैवानं यात कोणाचा जीव गेलेला नाहीये. ह्या हल्ल्यामध्ये जी 25 वर्षाची तरुणी आहे ती गंभीररित्या जखमी झालेली आहे. त्यांच्यावरती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आता फॉरेस्टची जी टीम आहे बोरिवली जी नॅशनल संजय गांधी उद्यान पार्कची ती या बिबट्याला रेस्क्यू करायच्या प्रयत्नात असताना आपल्याला पाहायला मिळते. अनुपमा.
प्रथमेश, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. वेळोवेळी जोडले जाऊ, आणखी माहिती आपल्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. प्रथमेश तावडे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. तर 7 जण बिबट्याच्या या हल्ल्यामध्ये जखमी झाल्याचं कळतंय. एका कुटुंबावर बिबट्यानं हल्ला केला. मुक्त संचार या बिबट्याचा भाईंदरमध्ये दिसतो आहे. एक जण गंभीर जखमी आहे. सध्या उपचार या सर्वांवर सुरू आहेत.
Zee 24 Taas.